महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
सत्य पायात चपला घालेपर्यंत असत्य गावभर फिरून आलेलं असतं, अशी आपल्याकडे एक म्हण आहे. त्याची प्रचिती आपल्याला भारत पाकिस्तान संघर्षाच्या काळात आली, जेव्हा भारतीय वृत्तवाहिन्या पाकिस्तानवर कब्जा केल्याच्या खोट्या बातम्या देत होत्या आणि भारतातले मोदीभक्त भारतातल्याच मुसलमानांना लक्ष्य करून देशात विद्वेषाचं युद्ध भडकावत होते. त्याचवेळी पाकिस्तानची प्रोपगंडा यंत्रणा भारत पाक संघर्षाच्या काळातली खोटी आणि आपल्या सोयीची माहिती नियोजन पसरवत होती. त्याच संदर्भात आपण बोलणार आहोत. आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. मी विजय चोरमारे महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. जुन्या तसेच जगाच्या कानाकोपऱ्यातले हिंसाचाराचे, आगीचे, स्फोटाचे व्हिडिओ शोधून ते भारत पाकिस्तान संघर्षातले असल्याचे भासवले जात होते. ट्विटरचे एक्स झालं आणि पैसे भरून ब्ल्यू टिक मिळू लागली. त्यानंतर अनेक बनावट खाती व्हेरीफाईड झाली, त्यांना अधिकृतता आली. एक्सवरचं कर्नल हत्ती या नावानं असलेलं एक खातं भारतीय असल्याचं भासून अशीच वारंवार खोटी माहिती पसरवत होतं. कपाळावर टिळा असलेल्या आणि रडणाऱ्या दोन महिलांचा व्हिडिओ या खात्यावरून शेअर करण्यात आला होता. भारत पाकिस्तान युद्धाशी संबंधित हॅशटॅग वापरून लिहिलं होतं, हे हृदयद्रावक दृश्य आहे. या निरागस मुलींचे अश्रू पाहून माझे डोळे भरून आले. पाकिस्तानच्या हल्ल्यानंतर सगळीकडे रक्त, आग, भीती आणि शोक आहे. मोदीजी, ऑपरेशन सिंदूरच्या नावाखाली तुम्ही अनेक महिलांचं कुंकू पुसत आहात. भारतीय नाव वापरून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या खात्याच्या माध्यमातून दोषारोप देण्यात आला होता. अर्थात या काळात मोदींना देशातल्या अनेक लोकांनी अनेक प्रश्न विचारले होते. ते प्रश्न वेगळे आणि अशा प्रकारची खोटी माहिती वेगळी. या व्हिडिओची सत्यता पडताळल्यानंतर लक्षात आलं की हा व्हिडिओ नेपाळमधला आहे, काठमांडू विमानतळावरचा. आपल्या एका बहिणीला निरोप देताना दोन बहिणी रडत होत्या. तर या व्हिडिओचा भारत पाकिस्तान संघर्षाशी संबंध जोडून मोदींना टार्गेट करण्यात आलं. हे एक उदाहरण झालं. पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सोशल मीडियावर जी परिस्थिती दिसून आली ती चिंता करण्याजोगी होती. समाज माध्यमावरून एक विशिष्ट वातावरण निर्माण करण्यात आलं. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या. त्यांचं काम भारतातल्या भक्तांनी पुढं नेलं आणि भारतात मुसलमानांच्या विरोधात मोहीम उघडली. काश्मीरी लोकांच्या विरोधात सुद्धा त्यांनी मोहीम उघडली. या उलट पाकिस्तानमधल्या यंत्रणेनं माहितीच्या युद्धात आघाडी घेतल्याचं दिसून येतं. Pakistani Propaganda यंत्रणेनं त्याचं नियोजन केलेलं होतं.
भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर तर डिजिटल रणांगणावर अक्षरशः रणकंदन माजलेलं होतं. डीप फेक व्हिडिओ, जगभरातले कुठले कुठले व्हिडिओ व्हायरल करून गैरसमज पसरवले जात होते. आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची प्रतिमा खराब करण्यासाठी बनावट खाती मोठ्या प्रमाणावर उघडली होती. आल्ट न्यूजच्या मोहम्मद जुबेर यांनी ऑपरेशन सिंदूर नंतर पहिल्याच रात्री अशा अनेक खोट्या चेहऱ्यांचा बुरखा फाडलेला होता. भारतीय, त्यातही हिंदू नावे घेऊन पाकिस्तानी लोक अपप्रचार करीत होते आणि आपले लोक त्याच गोष्टी व्हायरल करत होते. मोहम्मद जुबेर यांनी हा खोटेपणा समोर आणला. PIBच्या फॅक्ट चेक यंत्रणेनेही असे अनेक खोटे दावे खोडून काढले. परंतु सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे सत्य चपला घालेपर्यंत असत्य गावभर फिरून आलेलं असतं. त्याचप्रमाणे ही जी खोट्या खात्यावरून पसरवलेली माहिती होती ती अधिक पसरवली जात होती. आंतरराष्ट्रीय अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार पाकिस्ताननं गेल्या काही वर्षात एक रणनीती आखली आहे. AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगात त्यांनी तिच्यावर खूप काम केलंय आणि ती प्रभावी बनवली. ही रणनीती अनेकदा वेगवेगळ्या पातळ्यावर काम करीत असते. एका माहितीनुसार 2020मध्ये पाकिस्तानमधून ऑपरेट होणारी सुमारे 500 सोशल मीडिया अकाउंट्स भारत चीन गलवान संघर्षावर खोट्या बातम्या पसरवत होती. भारताची बदनामी हाच त्यांचा अजेंडा होता. आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची प्रतिमा खराब करण्याच्या उद्देशाने ही मंडळी सक्रिय असतात आणि भारतातली भक्त मंडळी त्यांच्या कह्यात येऊन त्यांना पूरक काम करीत असतात. पहलगाम हल्ल्यानंतर आपण ते अनुभवलं आणि ऑपरेशन सिंदूर नंतर सुद्धा. भारतीय वायुदलातील राफेल पायलट शिवांगी सिंह, ज्या एकमेव महिला राफेल पायलट आहेत, त्या पाकिस्तानमध्ये पकडल्या गेल्याचा दावा पाकिस्तानी सोशल मीडियावरच्या खात्यांनी केला होता. त्यांचे जुने फोटो आणि व्हिडिओ क्लिप्स पोस्ट करण्यात आल्या होत्या. त्यांना सियालकोट किंवा पाक व्याप्त काश्मीरमध्ये बंदी ठेवण्यात आल्याच्या बातम्या पसरवण्यात आल्या. परंतु भारतीय वायुदल आणि PIBच्या फॅक्टचेक यंत्रणेनं त्यांचे लगेच खंडन केले, तरीसुद्धा हा दावा वेगाने पसरला होता. मार्च 2025मध्ये नेपाळमध्ये तिथं राजेशाहीच्या समर्थनार्थ आंदोलन करणाऱ्या लोकांनी एका इमारतीला आग लावली होती. तिथल्या म्हणजे नेपाळमधल्या आगीचा तो व्हिडिओ व्हायरल करण्यात आला आणि पाकिस्ताननं भारतावर मिसाईल हल्ला केल्याचा दावा त्या माध्यमातून करण्यात आला होता. मुंबईतल्या धारावीतल्या सिलेंडर स्फोटाच्या फोटोचाही असाच वापर करण्यात आल्याचं आपण मागं बघितलं होतं. सोशल मीडियावरून पसरवण्यात आलेली खोटी माहिती भारतीय वृत्तवाहिन्यांनी अनेकदा जशीच्या तशी उचलली आणि आपलं हसं करून घेतलं. इथली विविध प्रसारमाध्यमांची पोर्टल चालवणारी मंडळी तर वेड्यासारखं जे समोर येईल ते उचलून प्रसिद्ध करीत होती. कशाचीच खातरजमा केली जात नव्हती. कुणाला कशाचंही काही देणं घेणं नव्हतं. क्लिकबेटचा आणि TRPचा धंदा हाच तेजीत होता.
भारतीय माध्यमांच्या बरोबर पाकिस्तानची माध्यमही खोटी माहिती पसरवण्यात आघाडीवर होती. पाकिस्तानची सरकारी वृत्तसंस्था असोसिएटेड प्रेस ऑफ पाकिस्ताननं खोटे दावे प्रसिद्ध केले. JF-17 thunder जेट्सनी भारताच्या S-400 प्रणालीचा नाश केला किंवा भारतानं 6 बॅलिस्टिक मिसाईल डागली, ज्यापैकी 5 अमृतसरमध्ये आणि एक आदमपूरवर पडली, अशा बातम्या या वृत्तसंस्थेने प्रसारित केल्या. पाकिस्तानच्या इंटर सर्व्हिसेस पब्लिक रिलेशन्स म्हणजे ISPRचे महासंचालक लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी यांनीही पाकिस्तानी टीव्हीवर असाच एक दावा ठोकून दिला होता. म्हणजे भारतीय मिसाईलचा भारतीय हद्दीतच स्फोट झाला. भारत सरकारने फॅक्टचेक संस्थांनी त्याचं वेळीच खंडन केलं. पाकिस्तानी सशस्त्र ड्रोन दिल्लीच्या आकाशात घोंगावत होते असा एक दावा त्या माध्यमातून करण्यात आला होता. मुख्य प्रवाहातील न्यूज चॅनल्स आणि व्हॉट्सअप फॉरवर्ड्समध्ये देखील चुकीचे फोटो आणि व्हिडिओ पसरवले जात होते. पाकिस्तानमधून ऑपरेट होणाऱ्या खात्यांच्या मार्फत जी माहिती पसरवली जात होती त्यात सर्वाधिक व्हायरल हॅशटॅग होता इंडिया फॉल्स फ्लॅग. पंतप्रधान मोदी यांनी लष्करी कारवाईसाठी पहलगाम हल्ला घडवून आणला असा आरोपही करण्यात येत होता. यावेळी भारत सरकारने चुकीच्या माहितीचा मुकाबला करण्यासाठी तत्परतेने पावलं उचलली. PIB आणि MIBचे फॅक्ट चेक हँडल्स एक्सवर सक्रिय होते. मोहम्मद जुबेरच्या अल्ट न्यूजची यंत्रणा असेल किंवा अन्य काही माध्यम संस्थांच्या यंत्रणाही तत्पर होत्या. प्रोपगंडा यंत्रणेतले भारतातले बिंडोक लोक मात्र पाकिस्तानकडून केला जाणारा अपप्रचार अधिक वेगानं पसरवत होते. ते भारतातल्या मुसलमानांना टार्गेट करीत होते आणि संवेदनशील काळात देशात विद्वेष वाढवण्याचं काम करत होते. नरेंद्र मोदी यांचं समर्थन हा या सगळ्यांच्या मधला एक समान धागा होता. त्यामुळंच या खोट्यांच्यावर खरं तर कारवाई व्हायला पाहिजे, कारवाई होणं गरजेचं होतं. पण नरेंद्र मोदी समर्थक असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई होण्याची सुतराम शक्यता नाही. धन्यवाद.